इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटलांच्या जनसंपर्क कार्यालयावरील भाजपचे फलक हटवण्यात आलेले आहेत आणि जनसंपर्क कार्यालयावरील भाजपच्या नेत्यांचे फोटो सुद्धा हटवल्याचं दिसतंय. हर्षवर्धन पाटलांचं शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधील प्रवेश आता जवळपास निश्चित झालेला आहे. थोड्याच वेळात हर्षवर्धन पाटील हे पत्रकार परिषद घेतील आणि त्यांची भूमिका जाहीर करतील. पुढची महत्त्वाची अपडेट, पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि पोहरादेवी इथं त्यांच्या हस्ते विरासते बंजारा संग्रहालयाचं उद्घाटन सुद्धा करण्यात येणार आहे. त्यांच्या भव्य सभेचं आयोजन करण्यात आलंय. सभेसाठी एक लाख लोकांच्या बसण्याची व्यवस्था असलेला सभा मंडप सुद्धा उभारण्यात येणार आहे आणि याच ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देव इंगोले यांनी.
नरेंद्र मोदी हे उद्या वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत आणि इथे पोहरादेवीमध्ये त्यांची भव्य अशी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता त्यांच्या सभेसाठीचा हा सभा मंडप आता सज्ज झालेला आहे आणि या ठिकाणी भव्य असा जो स्टेज आहे तो सुद्धा उभारण्यात आलेला आहे. याच ठिकाणावरून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे इथे उपस्थित असलेल्या जनतेला उद्या संबोधित करणार आहेत. या ठिकाणी जनतेसाठी बसण्यासाठी अशाच प्रकारचे भव्य असे पाच सभा मंडप या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार साधारणतः नव्वद हजार ते एक लाख लोकांच्या बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यासाठी त्यांना खुर्च्या सुद्धा इथे टाकण्यात आलेल्या आहेत, ज्यात व्हीआयपी, व्हीव्हीआयपी आणि सामान्य जनतेसाठी बसण्याची व्यवस्था असणार आहे. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाशिम जिल्ह्यातील वायुगोळ इथल्या शंभर शेतकऱ्यांशी देखील संवाद साधणार आहेत आणि नेमकं तिथे शेतीची देखील पाहणी करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. कुठलेही पंतप्रधान हे वाशिम जिल्ह्यात आतापर्यंत आलेले नाहीयेत आणि पहिल्यांदाच येत आहेत, त्यामुळे ते इथल्या जनतेला नेमकं काय सांगणार याकडे देखील लक्ष असणार आहे. त्यासोबतच इथे जे राज्यभरातून बंजारा बांधव किंवा नागरिक येत आहेत त्यांच्यासाठी सतराशे बसेसची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे, ज्यामधून लाखो भाविक इथे येण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इथे कुठली मोठी घोषणा करतात का याकडे देखील सगळ्यांचं लक्ष असणार आहे. Dev Ingole, Pudhari news, Pohradevi, Washim.